श्री स्वामी समर्थ. तर मी मुलगीला स्कूलवरनं आणायला जाण्यासाठी निघाली होती, कारण ती स्कूलला गेली होती. तिला घेऊन आली. त्यानंतर मला तिचं सगळं आवरलं आणि मला सासरी जायचं होतं. त्यासाठी मी 2 दिवसात ते मला कपडे इथं मी पॅक करायचं घेतले होतं. बॅग पॅक करायची होती मला, म्हणून मी इथं काढलं. तर किती काय घेऊ काय नको झाले आणि त्यात मला तब्येत पण माझी ठीक नव्हती. त्यानंतर बघू शकता इथं मी कपडे घेतले इथं भरून बॅगमध्ये, कारण मुलांसाठी किती घेतले तरी कमीच असतात, कारण गावाकडे आले की मुलं ऐकत नाहीत, मातीमध्ये खेळायचं म्हणतात. ते कपडे त्यांचे डबल डबल काढावे लागतात. त्यासाठी बघू शकता मला बॅगच भरली पूर्ण. तर बघू शकता इथं. त्यानंतर मला ही बॅग पॅकिंग केली आणि त्यानंतर मला मुलग्याचे हेअर कटिंग करायला जायचं होतं, म्हणून इथं गेली मी. त्यानंतर त्याचे हेअर कटिंग करून घेतले. मुलगीचे तर काय भेटलेच नाहीत हेअर कटिंग करायला आणि तसं पण तिचं गॅदरिंग आहे म्हणून तिचे काय केस कटिंग केलं नाही, कारण तिला आंबाडा वगैरे बांधायचा होता. त्यानंतर मी तिथून आल्यानंतर मी जेवण वगैरे बनवून सगळं आवरून निघालो आम्ही घरातून. त्यानंतर आम्ही कात्रजला आलो. कात्रजवरती बघू शकता. आणि त्यानंतर मला एक ट्रॅव्हल्स भेटली, त्या ट्रॅव्हल्सनं आलो आम्ही. तर इतकी वेळ ट्रॅव्हल्स नकोच झाली ती ट्रॅव्हल्स, कारण आम्हाला ट्रॅव्हल्सला सीटला एकदम पाठीमागं सीट भेटली होती. त्यासाठी डोकं पूर्ण असं वैतागलेलंच होतं माझं तर, कारण पूर्ण बस नको वाटत होती ती, कारण डोक्यालाच मार बसत होता त्याचा. आणि पाठीमागची सीट म्हणजे तर अजिबात कधी बसायचं नाही खरंच. आणि त्यानंतर मी कोल्हापूरपर्यंतच आम्हाला भेटली होती ही बस, म्हणून मी कोल्हापूरपर्यंत आली तिथून. त्यानंतर उतरलो त्या बसमधनं पहिला आणि त्यानंतर थोडासा म्हटलं चहा पिऊन घेऊ, नाहीतर डोकं काय आता शांत होत नाही म्हटलं, आणि पहिला चहा पिऊन घेतलं. त्यानंतर चहा पिऊन झाल्यानंतर ट्रॅव्हल्स आली, बेळगावचीच होती. म्हटलं त्या बसमध्ये बसली आणि 1 तास तरी झोप होऊ दे म्हणून ह्या बसमध्ये झोपून गेली मी. थोडं बरं वाटलं. त्यानंतर मी आलो, बघू शकता इथं. आणि त्यानंतर मी बेळगावमध्ये पोचलो होतो सकाळ सकाळी. मग आता म्हटलं हे थोडा वेळ असू दे, आपण बस येतात त्या बसमधनं जाऊया म्हणून तिथंच थोडा वेळ बसून राहिलो आम्ही रामदेवमध्ये तिथंच. तर बघू शकता त्यानंतर आम्हाला बस भेटली आणि आम्ही निघालो. मग परत आम्ही गेलो बस स्टँडला. तर बघू शकता जेवढे व्हिडिओ काढता येतील तेवढंच काढले मी. इथे बस स्टँडला पोचल्यानंतर परत आम्ही अनगोळ बसमध्ये बसलो आणि निघालो रेल्वे स्टेशनला येण्यासाठी. आणि बघू शकता काही स्पॉट आहेत ते बघण्यासारखे, पण सगळेच व्हिडिओ काय काढता येत नाही आणि तुम्हाला पण बघण्याला एवढा लांब आवडणार नाही म्हणून मी हे केलं. आणि त्यानंतर मी इथं उतरले आणि रेल्वे स्टेशनला निघाले. बस स्टँड आहे इथं रेल्वे स्टेशनजवळ, तिथे आली मी. आणि बघू शकता इथं आली होती मी. तर कसा वाटला व्लॉग नक्की सांगा.